प्रोटोकॉल त्यांनी नतमस्तक होऊन आज या निषेध सभेसाठी उपस्थित सर्व मान्यवर मंडळी, सर्वांचे पत्रकार बंधू, परवा जी काही घटना घडली आणि ती घटना घडल्यानंतर मला सतुभाऊ असतील, त्यानंतर सागर शितोळे असतील, नितीन असतील, भालचंद्र आमचे बरोबरचे शितोळे असतील, त्या जवळजवळ 4-5, 5-6 जणांचा फोन आले किंवा असं असं वक्तव्य झालंय आणि ते जरा तुम्ही बघा कसं वक्तव्य झालंय, किती चुकीचं झालंय. आणि खरोखरी ते मी जरा त्या व्हिडिओवर ते आलेलं आहे, त्याच्यात ते समजलं की त्या काय बदल काय नाही. आता वास्तविक पाहता या देशामध्ये रूढी परंपरा हे वर्षानुवर्ष सगळ्या देशामध्ये सांभाळल्या जातात. आणि मी किती आता 50-51 वर्ष झाली आहे मला राजकारणात येऊन, आणि कुठलंही जावळ या रोटी गावात असेल चितोळ्यांचं आणि त्याचा निरोप आला तर मी येतो म्हणजे येतोच, हे सगळ्यांना माहिती, सगळ्यांना माहिती. आणि म्हणून माझ्याकडे आतापर्यंत 51 वर्षात कधी तक्रार नाही कोणाची. आणि यांना कुठून एवढं कोण आला तो आयल्या गायल्या, हा अहो यातले आजूबाजू लोक लय असतात आणि यांच्यापासून सावध राहिलं पाहिजे आपण. काही येऊन करतील का नाही, ते काम मोठे असतात ना. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, याला ह्यांचे निरोप आल्याबरोबर मी त्या रुपयाच्या त्यांना फोन केला. त्यांना विचारलं तुम्ही असं स्टेटमेंट केलं का? नाही नाही म्हणजे मला इकडे त्या तक्रारी नाही, मग तक्रारी कोणी केल्या? तक्रारी करणारे आजूबाजू माणसं असतात हे बोललो मी त्यांना, ती काय शानी नसतात. म्हणजे हे मला गेल्या 50 वर्षाच्या राजकीय अनुभवात आलेले ना माहिती झाले. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, असल्या चुकीच्या गोष्टीवर कुणीही विश्वास ठेवू नये. आणि म्हणून खरोखरीच त्या महिलांचे मी आभार मानेल की खरोखरी इतक्या सोजवळ आणि संस्कारिक महिला आहेत. तर शितोळे घराणं म्हणजे शितोळे हे देशमुख आहेत, तर त्यांची बराबरी कोणीच करू नये. म्हणजे या म्हणतात मी तर बरोबर करतच नाही, मी या सगळ्या शितोळ्यांना माहिती आहे. शितोळे भेटले की मी नतमस्तक होतो. हा म्हणलं बाबा तुम्ही सगळ्यात मोठे, तुम्ही आमचे बॉस. अशा पद्धतीने तुम्हाला सांगतो, ही झालेली घटना अतिशय चुकीची आहे, ही निषेधार्ह आहे. आणि उद्याच्याला मी कलेक्टर साहेबांची वेळ घेतली, मी कलेक्टरकडे जाणार आहे, कलेक्टर साहेबांना भेटणार आहे आणि कलेक्टर साहेबांना सांगणार हे चुकीचं आहे. रूढी परंपरा कशाला केल्या? ह्या देशाच्या कानाकोपऱ्यात त्या चालतायत. तिथं काय शितोळ्यांनी काय चुकीचं केलं काय?
आणि म्हणून तुम्हाला सांगतो, अजिबात डगमगायचं नाही. तुम्हाला आता महिला ते बघ, आता महिला लांब पुढे जायला लागले. हे आता बघा, मला थोडं तुमच्या मागच उभं राहावं लागेल. हा, आणि आम्ही तुमच्या मागेच आम्ही उभे राहणार हा. हे सांगतो तुम्हाला, तुम्ही ती काळजी करू नका. आणि ज्या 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 वेळेस कुठे लढाई करायची असेल ना, आम्हाला सगळ्यांना फक्त निरोप द्या, सगळ्यात पुढे आम्ही हजर राहणार आहोत. आणि या सगळ्या गोष्टी ज्या झाल्या त्याचा जाहीर निषेध करून या ठिकाणी भविष्य काळामध्ये उद्याच्यालाच कलेक्टर साहेब काय काय म्हणतात ते बी तुम्हाला मी सांगणार. दादाच्या काना घालतो. आता काय दादा ते ह्याच्या निवडणुकीच्या गडबडीत आहेत ना, त्यांना हा विषय काय माहिती नाहीये. ते काय हे उगीच आणि कोणीतरी काय बारामती ते आज आणि कोणतरी आलेत ना तिकडे, पवार साहेबांचे सगळेच आहेत. हा, दादांना माहिती आहे. उगाच ते असे फालतूगिरी करू नका. हे काय काय फालतूगिरी करणारी माणसं असतात ना, यांच्यापासून सावध राहा. हे उगीच राजकारण करायचे, खडे टाकायचे आणि भडका करायचा, माणसं माणसात वाद लावायचे. हे माणसं माणसात वाद लावणारी काही माणसं आहेत ना, त्यांच्यापासूनही आपण सावध राहिलं पाहिजे सगळ्यांनीच. आणि म्हणून या ठिकाणी या गोष्टीचा पुन्हा एकदा जाहीर निषेध करून उद्याच्या भविष्य काळामध्ये ज्या ज्या ठिकाणी तुम्ही हाक मारता ना, त्या त्या ठिकाणी हा रमेश थोरात सगळ्यात पुढे असेल एवढं सांगतो. जय हिंद. हा, ते सोशल मीडियावरच्या याची डिलीट करण्यासाठी मी ते दादांशी बोलेल आणि दादांना सांगेल. मी त्यांच्याशी काय बोलायचे ना, जवळजवळ 5 मिनिटं रुपये टाकले बोलतो, तिच्या भावाशी बोललो, तिच्या चुलत्याशी बोललो, सगळ्यांशी बोललो मी. म्हणजे झालं हे एकदम चुकीचं आहे आणि आमच्या बुद्धीला अजिबात पटत नाही. आम्ही अनेक वर्ष आता एक खाच खाली चढ उतार सगळं पाहिलेलं आहे म्हणलं. आणि ते त्यांना पटलं, म्हणजे त्या बाकीच्या लोकांना, ते म्हणजे आम्ही बी त्याला सांगतो म्हणले. ठीक आहे, जय हिंद.